मित्रांनो, सप्रेम जय भीम. मी पुन्हा घेऊन येत आहे डॉक्टर बाबासाहेबांची भाषणे, जी विद्यार्थ्यांना प्रेरणा देतील आणि विद्यार्थी आणि त्यांनी विद्यार्थ्यांसमोर जी भाषणे केलेली आहेत अत्यंत प्रेरणा देणारी भाषणे आहेत. तर त्यातील एक भाषण मी आपल्याला या भागामध्ये ऐकवत आहे. ते म्हणतात, आपल्या भाषणात म्हणतात, मी प्रथम बॅरिस्टर होऊन आल्यानंतर महारडा बॅरिस्टर म्हणून मला हिनवणीने पुढारल्या वर्गाचे बॅरिस्टर म्हणत असत, परंतु मी आपल्या कर्तबगारीने त्यांची तोंडे बंद केली आहे. आपणास चांगले दिव्य केल्याशिवाय महत्त्व येणार नाही. इतर समाजाचे तसे नाही. ज्यावेळी आपण सोन्याचे सोन्याच्या मोलाचे कार्य करू तेव्हा कुठे तर इतर वर्गाचे लोक त्याला कथलाच्या कार्याच्या मोलाचे समजतील आणि त्यांनी कथलाच्या मोलाचे कार्य केले तरी त्या सोन्याच्या मोलाची किंमत येत आहे. हा तर आज व्यवहार होऊन बसला आहे. आपण असे पहा की जर एखादा महारीन मांगीन किंवा चांभारीन बाईने सोन्याचे दागिने जरी वापरले तरी ते नकली व खोटे असा समज उच्च म्हणविणारे वर्ग करून घेत असतात. तद्वतच पुढारलेल्या लोकांच्या स्त्रियांनी पितळेचे दागिने वापरल्यास ते सोन्याचेच असावेत हा समज दृढ झाला आहे. यासारखे इतर बाबतीतही आपले झाले आहे. आपण कोणतेही कार्य जेव्हा त्यांच्यापेक्षा शतशः चांगले करू तेव्हा कुठे त्यांच्या बरोबरीचे म्हणून आम्ही गणले जाऊ. हे सर्व करण्यासाठी आमच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. आम्ही आमच्यातील आत्मविश्वास गमावता कामा नये. उदाहरणार्थ, कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतरलेल्या पहिलवानाने दुसऱ्याच्या दणदणीत थंड थोप थोपटण्याने घाबरून गर्भगळीत झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे का? मी तर नेहमी असे म्हणत असतो की मी जे करीन ते होईल. अर्थात मी हे सर्व आत्मविश्वासावर अवलंबून म्हणत असतो. माझ्या या म्हणण्यामुळे काही लोक मला घमेंडखोर, प्रौढीबाज वगैरे दूषणे देतील. ही प्रौढी अगर घमेंड नसून आत्मविश्वासामुळे मी हे म्हणू शकतो. मी मनात आणीन तर सव्वा लाखाची गोष्ट सहज करीन. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक महारीन बाईच्या पोटी जन्मास आलो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरीब गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला इतर अनुकूलता होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट अपार्टमेंटच्या चाळीत दहा फूट लांब व दहा फूट रुंद अशा खोलीत आईबाप भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर मी अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्याकाळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर तुम्हास आजच्या साधनसामुग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य का होईल?
कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योगानेच पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमात आठ वर्षे लागतात तो अभ्यासक्रम मी अवघ्या दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केला. हे करण्यासाठी मला चोवीस तासापैकी एकवीस तास अभ्यास करावा लागला. जरी माझी आजची चाळीशी उलटून गेली तरी मी चोवीस तासापैकी अठरा तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. अलीकडच्या तरुणाला तर अर्धा तास तो सारखा बसला की चिमट्याच्या चिमट्या तपकीर नाकात कोंबावी लागते, नाहीतर सिगरेट्स ओढीत हातपाय ताणून काही काळ पेंगल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयात सुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. दीर्घोद्योग व कष्ट करण्याने यश प्राप्ती होते. नुसत्या पदव्या मिळवण्याने काही होणार नाही, कारण पदव्या म्हणजे ज्ञान नसून शिक्षकाच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यास जमवलेली साधनसामुग्री होय. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रामानुज या गणितशास्त्रात पारंगत परंतु जेमतेम मॅट्रिक झालेल्या ब्राह्मणाचे उदाहरण दिले. त्यांनी या प्रसंगी शिला शिलाचेही महत्त्व विसद विशद करून विद्यार्थ्यांना सांगितले. राजकारणाशिवाय <clears throat> राजकारणाविषयी बोलताना त्यांनी इंग्रजीतील सुभाषित त्यांना सांगितले, No woman can be grateful of the cost of her chastity, or no nation be can be grateful at the cost of its liberty. ते शेवटी म्हणाले की गांधीच्या सत्य आणि अहिंसा या म्हणण्याचा अर्थ मला अजूनही कळला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात.